Amravati वन विभागातर्फे बुद्ध पौर्णिमेला मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये आयोजित निसर्ग अनुभव कार्यक्रमामध्ये एकशे चाळीस निसर्गप्रेमींनी अरण्यातील मचानीवर रात्रभर बसून पानवठ्यावर येणाऱ्या वन्य प्राण्यांचे निरीक्षण व रोमांचक अनुभव घेतला. बुद्ध पौर्णिमेच्या टिपूर चांदण्यामध्ये अनेक प्राण्यांसह ठिकठिकाणी एकवीस वाघांचे सुद्धा दर्शन वन्यप्रेमींना झाले. पूर्वी या उपक्रमाला प्राणीगणना म्हटले जाई, पण आता शास्त्रशुद्ध प्रणालीचा अवलंब वन्य प्राण्यांच्या अभ्यासाची जोड देत या उपक्रमाचे रूपांतर निसर्ग अनुभवमध्ये करण्यात आलेले आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील सिपना, अकोट, गुगामल, मेळघाट वन्यजीव विभाग तर अकोला, पांढरकवडा या वन्यजीव विभागामध्ये निसर्गप्रेमींना ऑनलाईन पद्धतीने मचान आरक्षित करण्याची सोय करून देण्यात आली होती. यावर्षी पुणे, मुंबई, नाशिक, यवतमाळ, ठाणे, औरंगाबाद, नागपूर, नंदुरबार व हैदराबाद येथील एकशे चाळीस निसर्गप्रेमींनी यामध्ये सहभाग नोंदविला. या उपक्रमामध्ये सहभागींना शुल्क स्वीकारून जेवण, नाश्ता, पिण्याचे पाण्याची कॅन, मचानीवर सोडणे व आणण्यासाठी वाहन, टोपी आणि मेळघाट माहिती पुस्तिका आदींचा समावेश होता. मचानींचे वाटप सहभागी झालेल्या निसर्गप्रेमींना ईश्वर चिठ्ठीने करण्यात आले.
अ, अगदी अ, खूप सुंदर असा अनुभव होता, का बरं की जंगल फक्त आपण स्टोरीजमध्ये ऐकलं होतं किंवा असं एक कल्पना केली होती, पण प्रॉपरली जंगलात जाऊन रात्रभर राहायचं हा एक्सपिरियन्स खूप मस्त होता. आणि जो सपोर्ट मला फॉरेस्टकडून अ, दिला गेला होता तो अगदी छान होता. आणि माझ्यासोबत जे गाईड्स होते सरस्वती, सविता, तर ह्या दोघीसुद्धा एक एकदम कॉपरेटिव्ह आणि एकदम असे रात्रभर आम्ही असं अलर्ट होतो, असं नव्हतं की कुठे आम्ही रेंगाळलो का काय. आणि अ, प्रत्येक मुवमेंट आम्ही रात्रीचा एक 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 अनुभवला, आवाज अनुभवले. वाघ तर दिसला नाही, पण असं जे टायगर कॉलिंग म्हणतायत तर ती अनुभवली. बाकी ॲनिमल्स आम्हाला नाही दिसले, पण पक्षी वगैरे दिसलेत. पण ब- अ, रात्रभराचा जो अ, चंद्राखालचा जो अनुभव होता तो अगदी सुंदर होता. अ, जसं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून जे आम्हाला सपोर्ट लाभला गेला, जसं फूड पॅकेज होते, आमची नाश्ता होता, दुपारचा लंच होतं आणि रात्रीचं जेवण पण त्यांनी पॅक्ड फूडमध्ये दिलं होतं. प्रॉपर वॉटर सप्लाय आणि अ, बाकीच्या सगळ्या ज्या सुविधा लागणाऱ्या होत्या त्या सगळ्या होत्या. आणि मा- आता मला नावं लक्षात नाहीत, पण जी पोहोचून देणारी होती मचानपर्यंत ती टीम पण खूप छान होती. वेळेत आली, वेळेत घेऊन गेलीत. आणि अ, जिथे जिथे आम्हाला असं वाटायचं की नाही आता घाबरल्यासारखं होतं, तर ही टीम आमच्यासोबत होती की नाही घाबरायचं काही कारण नाही आहे, सगळं हे जंगलमध्ये असं होतच असतं असं म्हणून अ, सगळे आमचा एक्सपिरियन्स राहिला. एकंदरीत आत्ताच्या नाश्त्यापर्यंत सगळं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आम्हाला खूप छान सुविधा दिली आणि असं वाटतं की आम्ही पुढच्या वर्षी अजून करू.
प्रत्येक निसर्गप्रेमीसोबत एक वनकर्मचारी, निसर्ग मार्गदर्शक यांना मचानीवर बसण्यासाठी पाठविण्यात आलं.
पानवठ्यावर दिसलेल्या वन्य प्राण्यांची नोंद घेण्याकरिता वन्यप्राणी नोंदपत्रक देण्यात आले होते. पौर्णिमेच्या लख्ख उजेडाने उजळून निघालेले निबिड अरण्य, निरामय शांततेमध्ये मध्येच ऐकू येणारे वन्य प्राण्यांचे आवाज, रातकिड्यांची किरकिर, हवेच्या मंद झुळका अशा भारून टाकणाऱ्या वातावरणामध्ये निसर्ग अनुभवाला सुरुवात झाली. पाणी पिण्यासाठी पानवठ्यावर येणारे बिबट, अस्वल, रानगवा, चितळ, सांबर, नीलगाय, उदमांजर अशा अनेक प्राण्यांसह वाघही अनेकांना बघायला मिळाला. मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये ठिकठिकाणी एकूण एकवीस वाघांचे दर्शन झाले. हा अनुभव प्रत्येक निसर्गप्रेमींसाठी अविस्मरणीय ठरला. पुढील वर्षाच्या निसर्ग अनुभव उपक्रमाची उत्कंठा असल्याचे त्यांनी सांगितले.
फॉरेस्ट डिपार्टमेंटनं आयोजित केलेल्या निसर्ग अनुभव मी खरं खरंच निसर्गाचा अनुभव घेतला आणि एक स्वप्न होतं जंगल जवळून बघण्याचं, तर ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि त्यांच्या मदतीने आम्हाला ते शक्य झालं. आणि जंगलाची जी अनुभूती होती तर ती आता शब्दात तर सांगता येत नाही, पण जंगल जवळून बघण्याचा एक अविस्मरणीय अनुभव आम्ही घेतला. प्राण्यांचे आवाज, जंगलातले छोटी छोटी बारक बारकीचे आवाज, छोटी छोटी निरीक्षणं आम्ही रात्रभर केली. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आमचे जे संतोष तायडे होते गाईड आमचे, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, खूप चांगलं गाईड केलं आम्हाला. आणि त्यातल्या त्यात राहण्याचा इथं योग आला, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आयुष्यात आयुष्यभर लक्षात राहील असा हा अनुभव आहे. आणि इथून पुढे पण जर फॉरेस्ट डिपार्टमेंटने परवानगी दिली तर आम्ही नक्की येऊ पुढच्या.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने बफर क्षेत्रामध्ये दर महिन्याच्या पौर्णिमेदरम्यान निसर्ग अनुभव उपक्रम नियमितपणे राबविण्याबाबत नियोजन करण्यात येत आहे. यामुळे बुद्ध पौर्णिमेत संधी न मिळालेल्या निसर्गप्रेमींना देखील मचानावर बसण्याची संधी मिळू शकते. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या संचालिका ज्योती बॅनर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील उपवन संरक्षक जयकुमार, अकोट वन्यजीव विभागाचे उपवन संरक्षक सुमंत सोळंके, गुगामल वन्यजीव विभागाचे उपवन संरक्षक दिव्या भारती, सिपना वन्यजीव विभाग तसेच विभागीय वन अधिकारी किरण जगताप, पांढरकवडा विभागीय अधिकारी निमजे, अकोला वन्यजीव विभागाचे विभागीय वन अधिकारी मनोज खैरनार यांच्यासह सर्व क्षेत्रीय अधिकारी, कर्मचारी, वनमजूर यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मी भारत बक्षी, हरिसाल रेंज फॉरेस्टमध्ये मी क्लर्कमधून आहे आणि आम्ही शेवरीमुंडा कॅम्पमध्ये गेलो होतो. तिथं आम्हाला पहिले स्टार्टिंगला असं काही जाणवलं नाही, कोणी प्राणी नाही दिसले. पण नंतर थोड्या वेळानंतर आम्हाला कॉलिंग आलं सांबरचं. नंतर सांबर दिसल्यानंतर काही वेळानंतर बारा पावणे बारा वाजताच्या दरम्यान एकदम वाघाचं कॉलिंग आलं. दोन तीन वेळा वाघ एकदम आमच्या जवळच त्यांना कॉलिंग केलं आहे आणि आम्ही टार्च लावून ते पाहताना मग एकदम स्पष्ट आणि दहा ते पंधरा सेकंदपर्यंत त्याला आम्ही पाणी पिताना पाहिलं व तिथून निघून तो पुढं निघून गेला.
साडेसात साडेसात हा, तेच मग आम- तुम्हाला सांगायचं साहेबराव येवले आणि उमेश येवले माझ्यासोबतच.
आणि आम्हाला नंतरही पुन्हा कॉलिंग कॉलिंग येत होते आणि दोन वाजता अजून आम्हाला एकदा वाघाचं कॉलिंग आलं. नंतर सांबर, गवा यांचंही कॉलिंग आलं. नंतर आम्हाला एक तळस तळस म्हणतात, तळस ना ते हा राहणार राहणार आहे ना आहे ना, तर त्याचंही कॉलिंग आलं.
है ना, है ना.
आणि खूपच छान आमचं हे जंगल सफारी झालं किंवा आणि अनुभव आम एकदम छान होतं आणि निसर्ग अनुभव खूपच छान होता आणि व्यवस्थाही मस्त झाली होती.
निसर्ग अनुभव.
फक्त आम्हाला फक्त एवढं म्हणायचं की बा तिथलं तो वातावरण आहे आणि जे आमचं कॅम्प होतं ते कॅम्प थोडंसं रोडाच्या या साईडला असताना ते त्या साईडला करावं.
नाही, फक्त एवढं. तुम्हाला सांगा, तुम्ही आमचं नाव सांगा फक्त बस.
बाकी खूपच छान आणि एकदम बेस्ट अनुभव आला. Thank you.
हाँ सर.
सेन्सेक्सवर आलेली आहे आणि खूप छान असा अनुभव होता.
हाँ, बख्शी भैया किसमें बना के भेज.
मी वाघ पाहण्यासाठी वीस वर्षापासून <laughs> वाट पाहत होती की कधी मला वाघाचे दर्शन होते, पण पहिल्यांदाच याच्या ह्या कॅम्पवर आला आणि वाघाचे दर्शन झाले.
ये अपन संकुल में है.
त्यामुळे माझी एक लाईफची लाईफमधली इच्छा होती पूर्ण जीवनातली की एकदा तरी मी वाघ बघावा आणि तो मी बघितला.
हाँ हाँ. हाँ, मैडम का भी हमारा भी ले लेता और उनका भी ले लेता.
पण अजून एकदा छान समोरासमोर जवळून बघायची इच्छा आहे.
रिपोर्ट वगैरह का
तर ही तर झाली, अजून एकदा बघायची इच्छा आहे.
मैडम को नहीं दिखा, पर इंटरव्यू ले लेते वैसा.
Thank you. सांग ना.
मी साहेबराव येवले, डाटा ऑपरेटर. आम्हाला काय म्हणतात, आम्ही निसर्ग अनुभवासाठी काय म्हणतात इथं हरिसाल येथे आलेले आहोत आणि हरिसालवरून आम्ही आम्हाला थाडदा बीट भेटली. थाडदा बीटमधून आम्हाला थाडदा पानवठा, त्या पानवट्यावर आम्ही रात्री अं, मचानाला मचानावर बसलो आणि आम्हाला सात वाजून तीस मिनिटांनी अं, बिबट बिबटचे दर्शन झाले. आणि माझ्यासोबत होते उमेश चव्हाण, दिगडे मॅडम, आम्ही सगळे मिळून आणि रात्री दोन वाजून.
Vidarbha news bureau, Amravati.